आपण जर shift झालो तर मग तिकडे गेल्यानंतर तिथंच घेऊ असं चाललंय मूड आपलं.
अहो मला एक आयडिया आली. काय बघ, तिथं असं पाडलंय ना की आपण घरी घेऊन जाणार ना तेव्हा त्याला असं लावायचं आणि बाहेर रडायलं ना की बघ असं लावायचं आणि बाळ ह्याच्यामध्ये असं झोपवायचं.
ह्याच्यात झोपायचं.
कुठं बघितलंयस तू हे?
डोर आहेत मला.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता तब्येत व्यवस्थित आहे, बाळाची हालचालसुद्धा व्यवस्थित आहे आणि डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं त्या दिवशी मला की काहीतरी गोड खा आणि डाव्या कुशीवर झोप आणि जर समज एक तासाभरात पण हालचाल नाही जाणवली तर पुन्हा ये म्हणून. सो ती वेळ आली नाही. बाकी सोनोग्राफी आणि ह्या त्या गोष्टी तर आपण केलेल्या आहेतच, तुम्ही आतापर्यंत vlog पाहिले असतील तर. आणि thank you so much, एवढे सगळ्यांनीच तुम्ही काळजी व्यक्त केलीत, त्यामुळेच तर मी नेहमी म्हणते की तुम्ही माझं कुटुंब आहात, कारण एवढं काळजीने सगळी विचारपूस करत असता, हे कर ते कर, गोड खा, पर्समध्ये एखादं डेअरी मिल्क चॉकलेट असू दे, या सगळ्या गोष्टी सजेशन्स मी नक्कीच पुढे फॉलो करेन. तर आत्ता ना श्री गेलेला आहे शाळेत, हे गेलेले आहे ड्युटीला आणि मी तुम्हाला वातावरण दाखवते. आज सकाळपासून असला पाऊस सुरू आहे, म्हणजे श्री जातानाही असाच पाऊस होता. हे बघा, आणि स्पेअरमध्ये रेनकोट वगैरे ठेवावे लागतात. बेडशीट वाळत घातलेलं आहे या बाजूला, तर ते भारतीय बैठकीवरचं आहे. बघू आता ते कधी सुकतंय. इकडे श्रीची पॅन्ट, असं घरभर सगळीकडे कपडे सुकतात. तर तुम्ही सांगितलेलं सजेशन जे आहे की एखादं छानसं वॉशिंग मशीन घे म्हणून. माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे पण ते खराब झालेलं, म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर मला नवीनवालं घ्यायचं आहे. पण त्यासाठी पण काही यांच्या टर्म्स आणि अटी आहेत की ते म्हणतात सध्याच नको, आपण जर shift झालो तर मग तिकडे गेल्यानंतर तिथंच घेऊ असं चाललंय. सो बघू काय काय होते ते. आणि चला आता मी थोडंसं प्रोटीन पावडर घेते आणि मग भेटू.
kolhapur आत भरपूर पाऊस वाटतं.
काय गुळ खाताय? मला गोड खायला सांगितलं, तुम्हीच खायलाय.
हम्म. <laughs> निमित्त तुझं आहे, सगळं आमच्यासाठीच आहे.
<laughs> होय बरं, येताना हे काय घेऊन आलेत बघा, हे बघा, मी एकटीच खाणार आहे.
हो.
<laughs> आणि माझ्या या चॉकलेटमध्ये कुणा कुणाचा शेअर असतो माहिती का?
हा.
यांचा, श्रीचा आणि मग माझा.
नाही, मुळात कसं आहे माहिती आहे का, तिला एकटीला खाऊ वाटत नाही मुळात, हे खरं सत्य आहे.
हो का? हो का?
काही जरी आणलं नाही नाही ना स्त्रीला ठेवायचं.
तुम्ही कमेंट मध्ये वाचून आणले ना चॉकलेट?
हो, खूप साऱ्या कमेंट आल्या बरं का. आणि ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, तुम्ही गाईड करताय, बऱ्याचशा प्रॉब्लेम येण्याच्या अगोदरच तुम्ही बिफोर कल्पना देताय. एवढं फर्स्ट डिलिव्हरीच्या वेळेस काही नॉलेजच नव्हतं, माहीत नव्हतं आहे ना. तर आता बरंचसं तुम्ही सजेशन दिले, त्या पद्धतीने सगळं फॉलो करायला लागली वर्षा. मी पण न सांगता तिला चॉकलेट आणलेली आहे.
<laughs> बरं, मी काय म्हणत होते, चहा घेणार का जेवण करणार आहे?
<laughs> आता चहा घेतो मस्त, बाहेर पाऊस चालू आहे, मला पण थोडी सर्दी झाली, कारण जाण्या येण्यामध्ये कसं रेनकोटमध्ये पाणी उतरतं कितीही प्रयत्न केला आपण, त्यामुळं सर्दी वगैरे झाली थोडीशी, पण चालायचं.
बाकीचं स्वयंपाक झालाय, फक्त दोडक्याची भाजी बनवायची ठेवली. कशासाठी माहिती का? कारण की मला येत नाही असं तुम्ही म्हणलात, मग म्हटलं की तुमच्या गायडन्स खाली तुम्ही आल्यानंतर तुम्ही मला सांगा, त्यानुसार बनवते.
हा, असं आहे, मला 2 तास वेळ आहे, त्यामुळे मी बनवतो.
नाही, तुम्ही सांगा, मी बनवते.
आता बी असा प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, एखादी भाजी मला जर माझ्या वेळेने करायला गेलं ना, तर त्यात मला शेंगाचं कूट वगैरे जास्त आवडतं आणि हिला शेंगाचं कूट जास्त आवडत नाही, असा विषय आहे.
आणि ह्याचं खोबऱ्याचं
हा, खोबरं पण जास्त हिला आवडत नाही. मला कसं आता भाज्या मॅक्झिमम कसं खोबरं वगैरे ओलं खोबरं वापरलं चांगलं, परंतु तिला खोबरं आवडत नाही.
ती भाजी कमी आणि ते मसाला जास्त.
अगं मसाला नाही, खोबरं म्हणजे मसाला नाही, टोमॅटो किंवा कांदा हा मसाला नाही ऍक्च्युली. हा, जर आपण गरम मसाला भरपूर टाकत असेल तर ते गोष्ट वेगळी मध्ये.
आणि व्हिडिओ मागे पुढे होत आहेत, त्यामुळे गोंधळून जाऊ नका.
कसं आहे माहितीये का, तिनं मुळात हा सध्या ती पूर्ण फोकस आहे ना स्वतःवरती करते, म्हणजे हेल्थवरती, कारण खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि त्यात फोकस करणं खूप गरजेचं आहे त्या गोष्टीवर, त्यामुळे थोडंसं मागं होऊ शकतं.
माझ्या सोयीनं मी व्हिडिओ टाकते, मागे पुढे होत आहेत. त्यामुळे ना पहिल्यांदा व्हिडिओ गेला ना, संडे स्पेशल गेला, त्याच्यामध्ये नेक्स्ट टाइम आपण स्मूदी बनवली होती आणि तो व्हिडिओ आधी गेला आणि मी जेव्हा म्हटलं ना मी फर्स्ट टाइम आता स्मूदी बनवते, तो मागणं गेला, असं झालं.
हा हा हो हा हा, ते गैरसमज झाला सर.
ते म्हणे की फर्स्ट टाइम कसं काय म्हणालीस असं, म्हणजे ते थोडं समजून घ्या, तसे सगळे समजदार आहेत म्हणा.
हा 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 हा. क्या खरं आहे हो, मजा आहे बाबा.
चॉकलेट
हिला खूप आवडते पहिल्यापासून चॉकलेट बरं का, पण मागायला बंद केलं तिनं. <laughs> हो.
कधीपासून बंद केलं? श्री झाला तसं, म्हणजे श्री पोटात होता तेव्हापासून चॉकलेट वगैरे सगळं बंदच आहे.
हा,
नाही तर पूर्वी खूप आवडायचं मला.
आता कायदेशीर डॉक्टरनं म्हणले, त्यामुळे कायदेशीर मिळालाय हक्क आता. <laughs> आहे की नाही?
डार्क चॉकलेट पण सांगितले त्यांनी, पण कधी डार्क चॉकलेट खाल्लं नाही, कडू असते म्हणला श्री, तुला माहित नाही मग तू खाऊ शकत नसते म्हणे, तू डेअरी मिल्क खाऊ शकतेस पण ते खूप कडू असते असं म्हणत होता.
होय. हम्म. <laughs> हो.
मग काय माहित कुणी खाल्लं असेल तर कमेंटमध्ये सांग.
बरोबर पाहिजे असते, मम्मीला दिलं मला का नाही?
आता अर्ध खाल्लं मी, अर्ध ठेवलंय त्याच्यासाठी.
<laughs> नको बाबा, मी गुळ खाल्लाय, गुळ खाल्लाय, तुझ्यापेक्षा हेल्दी खाल्लाय मी.
तुम्हाला हवंय बघा परत पश्चाताप. बापरे, कोण गेल तर? पप्पा स्कूलला गेलते का श्री?
मी
मग बॅग कुणाकडे? टिफिन संपवला ना?
खरं मला आधी टिफिन दाखव पूर्ण.
गुड बॉय झालं तू.
बर.
तू जर टिफिन संपवला असेल तर तुला रिवॉर्ड आहे, रिवॉर्ड. बरं, आज टिफिन संपवलेला दिसतोय. हा
पण शेवटच्या टिफिनला दाखवायचं नाही काय?
हा,
हा हा,
काय आहे बघ
तसंच ठेवलंय का?
शेवटला शेवट.
शेवटला.
हा,
हा, वाजत तर नाहीये, म्हणजे लाडू संपवलाय. ओके,
शाबास, व्हेरी गुड.
शेंगदाण्याचा लाडू दिला होता एक. आणि तो वाला दाखव ना, ड्रायफ्रुट्सचा दाखव ना मला प्लीज.
नाही.
मग राहू दे, मी पण रिवॉर्ड देणार नाही. दाखव. अय्या, ड्रायफ्रुट्स पण संपवले, व्हेरी गुड. आणि तो मोठा डब्बा,
दाखव काय अजून.
थोडं उरलंय तुम्हाला, अर्धा उरला.
हा दाखव की मग बघू.
खोललंच नव्हतं मी.
हा फिनिश.
किती फसवतोस रे.
कॅडबरी.
मी अर्धी खाल्ली, अर्धी तुला. <laughs> खुश? होय हो, पूर्ण संपवला.
हा हो, गुड बॉय झालं ना मग.
हा, ते चॉकलेट पप्पांनी माझ्यासाठी आणलं होतं, मग मी तुझ्यासाठी थोडंसं काढून ठेवलं बाजूला.
शेअरिंग
याचा अर्थ असा नाही की चॉकलेट दिल्यासच फक्त टिफिन संपवायचा, daily संपवायचा.
नाही तर असं पण संपवायला लागला रे.
मग तुला कधी कधी मंथमध्ये एकदा, वीकमध्ये कधी कधी असं छानपैकी रिवॉर्ड मिळणार.
आणि जर दररोज खाल्लो तर मग संडे किंवा मंडे मध्ये एकदा.
नो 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 no, दररोज किचनमध्ये आली आहे मी आणि आता चपात्या करायला घेतले. आज मी घडीच्या चपात्या नाही करत आहे. मला सवय आहे की घडीच्या करायची, पण हे म्हणत होते नाही का कधीतरी छोट्या छोट्या पण छान वाटतात, तर अगदीच छोट्या नाही, पण ह्या अशा टाईपच्या करते मी. म्हणजे घडीच्या न करता ते लावूनच पण दोन असे फोल्ड मारून तीन घडीच्या नाही. आणि इथं हे बघा मटकीला छान मोड येत आहेत आपल्या. तर चला आता मी चपात्या करून घेते. आपल्या सगळ्याच गृहिणींना दररोज नियमित सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक काही चुकलेला नाही आहे, पण तेच काम पण जरा वेगळ्या पद्धतीने केलं, थोडा वेगळा शेप दिला तर आपल्याला पण थोडं नाविन्य वाटतं, खाणाऱ्याला सुद्धा थोडंसं ते वेगळं वाटतं. त्यामुळे प्रयत्न असतो आपला की थोडंसं वेगळ्या वेणी करूया. तर तुम्ही daily कशा पद्धतीने चपात्या बनवता ते सांगा. मी घडीच्या बनवते, पण आज 2 लेअर हे करून मी बनवलेल्या आहेत आणि अगदी छोट्या साईजमध्ये बनवल्यात, म्हणजे तितकी पण छोटी नाही, मीडियम साईज नेहमीच्या आपल्या ज्या असतात ना तर त्या थोड्याशा मोठ्या असतात. आणि आता इथं दिसत असेल तुम्हाला तर दोडका वगैरे बाजूला काढून ठेवला आहे मी आणि इकडे चपात्या पण होतात. आता ना आपल्याला छानपैकी दोडका करायचा आहे. दोडका कधी छान होऊ शकतो का असा पण काही जणींचा प्रश्न असेल. त्यात आमच्यात श्रीला आवडत नाही, मला सुद्धा तेवढा दोडका जास्त आवडत नाही. खूप कमी वेळा तुम्ही पाहिला असेल की मी दोडका बनवला म्हणून. तर आता ना याच्या ज्या शिरा आहेत ना त्या काढून घेते मी.
हे शिरा ज्या आहेत ना तर त्या जनरली टाकून द्यायच्या नाही असं पण मी एक दोन व्हिडिओमध्ये पाहिलं. याची चटणी बनवतात म्हणे आणि ती अप्रतिम भारी लागते असं पण ऐकलंय. तर तुम्ही कधी केली आहे का मला सांगा. आणि मी हे स्टोअर करून ठेवते आणि मग एखाद्या दिवशी मला शक्य झालं तर चटणी बनवेन, पण मी कधी केलेली नाही आहे. सो वाटतं की ठेवू की नको असं थोडंसं.
<laughs> नाहीतर कमेंट येतील ना त्या हिशोबाने मग नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आपण आणू ना त्यावेळेस ताजे आपण घेता येईल आपल्याला.
हां हां ठीक आहे, तसंही चालेल. तर चला याच्या शिरा आहेत ना ह्या काढून घेते मी.
हो.
आणि आत्ता इथं बऱ्यापैकी काढलात पण ह्या इकडे कलेक्ट करते अशा.
<laughs>
आणि या इथं दिसतंय का, तर हे हरभऱ्याची डाळ आहे, ही भिजत घातलेली दोडका बनवायचा आहे म्हणून. इथं कांदा, टोमॅटो, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर पण घेतली आहे. तर आता ना मी हे कट करून घेते लहान साईजमध्ये. करून पण झाला आपला दोडका छानपैकी, दाखवते हे बघा. आणि आता बनवून घेऊ. म्हणतायत की तू जशी रेसिपी बघितलीस तशा पद्धतीने बनव, आणि यांची मेथड थोडी वेगळी आहे. तर नेक्स्ट टाईम कधीतरी त्यांच्या वेणी पण आपण बनवू. आता म्हणजे कुणाच्या तरी एकाच्या मागे जाणं गरजेचं.
गावाकडं ते झालं, पण गावाकडे वेगवेगळ्या रानभाज्या पण खूप छान असतात आहे की नाही?
हो,
पटाड्याची भाजी.
आम्ही ना लहानपणी जर भाजी नाही कुठली आवडली म्हणजे अक्काच आमची काय करायची, कवळे दोडके असतात ना, असं राट झालेले नाही, कवळा दोडका असायचा, ते कट करायचा मांडवावरचा आणि चुलीमध्ये घालायचा आणि नंतर त्याला अशी काप घालायचे, त्याचं वरचं साल्ट सोलून काढायचं.
हा. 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 हम्म. हम्म.
रताळाचं कसं काढतो आपण भाजलेल्या रताळाचं, तसं साल्ट सोलायचं, त्यात मीठ भरायचं आणि ते चपातीसोबत खायचं लहान मुलांसाठी वगैरे.
हा हा हा.
तर त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे मी.
ते दोड्याची भाजी खाल्ली का तू?
उंबराच्या दोड्या, हो,
हा. छान लागते की नाही? कवळे उंबर असतात ना, आवडायची मला.
त्याच्यात दही घालायला पाहिजे. पण आमच्यात पण आत्ताही बनवते आई.
हा.
होय, तर लसूण टाकते आणि थोडासा ओबडधोबड ठेचलेला अखंड भारी लागतो. त्या रेसिपीत मी पाहिलं तशा पद्धतीने करते. आता याच्यामध्येच कांदा भाजून परत खोबरं वाटून ठेवलेलं, तर हे थोडंसं घालते मी. जास्त आवडत नाही मला तरी खोबरं, पण यांना आवडतं आणि ती जी रेसिपी मी पाहिली आहे त्याच्यात घातलेलं होतं त्यांनी, सो हे स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर जास्त नाही, अगदी थोडंसं, म्हणजे साधारण 2 चमचे छोट्या चमच्याने एवढं खोबरं घातलं. आणि जास्त पण कांदा असा एकदम काय म्हणतात ते गोल्डन ब्राऊन नाही होऊ द्यायचं आपल्याला. तर या स्टेजला त्याच्यामध्ये टोमॅटो,
दोडका आपण जास्त खात नाही का नाही?
खूप कमी, मला तर आवडत नाही.
रेअर एकदम. <laughs>
आता आज बघू कसा होतोय ते.
हो.
थोडंसं मीठ घालते म्हणजे छान शिजेल. टोमॅटो
हा.
ही टिप ह्यांनी मला सांगितलेली आहे.
<laughs> ते काय असतंय, आम्ही बाहेर ड्युटीला वगैरे कधी भाज्या वगैरे बनवतो ना, ते आम्हाला कुक पण असतात ना सोबत, त्यांच्यासोबत बघून वगैरे आहे ना ते माहीत झाले बऱ्याच गोष्टी.
हा हा
<laughs>
होय, हळद. त्यानंतर याच्यामध्येच ना धना पावडर पण टाकायची आहे. काही जण खोबऱ्याचं वाटण करून घेताना त्याच्यामध्ये धने अखंड असतात ना, ते पण टाकतात वाटून घेण्यासाठी.
काही जण भाजून सगळा खडा मसाला एकत्र हे करतात.
हो, ते पण वाटून घेऊन मग ते मिक्सरला फिरवतात आणि ते पण टाकतात.
हम्म.
आता हा एम साईजमध्ये मी ड्रेस घेतलाय. कम्फर्टेबल आहे म्हणजे पोटाला आणि असं एकदम कम्फर्टेबल वाटतं, पण हातामध्ये वगैरे खूपच.
सैल आहे. तेवढं फिटिंग करावं लागेल.
माझ्या अगोदर स्मॉल साईज होते, तर एम साईज घेतला.
हम्म.
लाल तिखट थोडंसं, काळा येसूर
लाडका. <laughs> आईचा तर लय लाडका आहे ते इसूर.
लाडका.
बऱ्याच भाज्या इसराच्या असतात आहे की नाही?
होय, आणि एवढं सगळं घालत नाही ती कधीच.
हो, साधं सिंपल.
लसणाची सिंपल फोडणी तरी पण छान.
पण चव येते आणि त्यातल्या तर आईनं ते खारं वांग आणि खारी शेंग मला लय आवडते तुझ्या आईच्या हातची.
खोबरं घालून ना.
हा.
आता हा आहे शाही गरम मसाला, तर थोडासा टाकते, जास्त नाही, कारण श्री तिखट असेल किंवा पोळलं ना थोडंसं मसाल्याने की खायला मग थोडं मागे
खातो तो तिखट, पण जास्त नाही.
जास्त असं चरकल्यासारखं झाल्यास नको नकोच करतोय ना, म्हणून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेते.
हा. हम्म. वा, स्मेल तर लय भारी यायला लागलाय.
आणि
भाजीची चव आहे ना, हे आपण जसं फ्राय करतो ना त्याच्यावर डिपेंड आहे बरं का.
होय, किंचित सांबार मसाला.
हम्म.
आणि आता या सगळ्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही अगोदर तव्यामध्ये हे नुसतं भाजून पण घेऊ शकता, आणि काही जणींना नसेल आवडत तर हे तेलात डायरेक्ट टाकू शकता.
ते
अगोदर परतून घेतात काही जण.
हा
हे कच्चा असतो ना त्याचा कच्चेपणा जावा म्हणून
हा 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 हा. कारला जसं फ्राय करून घेतात अगोदर आहे ना, तसं कडवटपणा त्यातला कमी होतो.
थोडंसं. आणि हे काही कडवट नसते, पण काही जणी करतात तसं.
नसतंय. हा
आता मी 2-4 रेसिपी पाहिल्या ज्यातली मला कन्व्हिनियंट सोपी वाटली, आपल्याकडे साहित्य आहे त्यानुसार मी चूज केली आणि त्या वेनी मी बनवते.
हा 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 हा. हम्म.
त्या प्रत्येकीची मेथड वेगळी असू शकते. सो तुमची पद्धत काय ते मला नक्की सांगा. आणि आता याच्यामध्ये ही चणा डाळ टाकते मी. म्हणजे काही जण डाळ व म्हणतात ते नाही बरं का, हे चणा डाळ, हरभऱ्याची डाळ ही भिजत घातली ती.
हे चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ म्हणायचं.
आणि आमच्याकडे ना कंपल्सरी असते ह्याच्यामध्ये दोडक्यामध्ये. काही जण तुरीची पण टाकतात.
हा, छान लागते ते.
त्या डाळीचं मोकळं पण खूप छान होतंय.
हो, पेंडपाला, त्याला पेंडपाला म्हणतात.
है ना? हो. <laughs>
आणि हे आहे ना, हे असंच पण मोकळं थोडंसं झाकून ठेवलं ना, याला अंगचंच पाणी सुटतंय, मुरून छान शिजते, तसा मोकळा पण छान लागतो.
हा.
पण मी थोडंसं रस्सावाला बनवणार आहे.
ओके.
त्याच्यात आणखी थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ, that's it. अशा पद्धतीने ही आपली दोडक्याची भाजी रेडी झालेली आहे.
ओहो.
म्हणजे रेडी व्हायला आणखी 5 मिनिट लागतील फार फार तर याला. हा, एक महत्वाची गोष्ट विसरलीच की आपल्याकडचं कूट.
कुठली? <laughs> शेंगाचं कूट.
<laughs> कुटाशिवाय आपल्या मराठवाड्यात बनते का भाजी?
<laughs> हो.
कारळ्याचं कूट असेल किंवा जास्त शेंगदाण्याचंच यूज करतात.
हा, ते लुप्त होत चाललं का आता? कारवळ असते ना.
हा, बारक कारळ लुप्त व्हायला तर शेंगदाण्याचं कूट वापरतातच की.
हा. हो.
आता ना शेंगदाण्याचं कूट लास्टला यासाठी ठेवलंय मी की ते बुडाला लागू नये म्हणून, नाहीतर सुरुवातीला टाकलं ना आपण तेलात तर ते बुडाला चिकटून बसतं सगळं.
हम्म, हम्म, हम्म. आमच्या भाऊला काय आवडतंय माहितीये का आईच्या हातचं? हम्म. बारक्या कारोळ्याचं हे असते ना, बारके कारोळ कूट करायचं त्याचं आणि मिरची सोबत ते नकलायचं, म्हणजे नकललेल्या मिरच्या.
चटणी, हा मीठ टाकलं. हा हा हा
कुणा कुणाला मराठवाड्याशी बिलॉंग करत असेल त्यांना माहिती, ते कमेंट करून सांगा. नकललेल्या मिरच्या
होय.
खूप छान लागतात.
आता ना याच्यावरती थोडा वेळ झाकून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालू थोडंसं. तर तुम्ही कन्सिस्टन्सी तुमच्या ह्याच्यानुसार मॅनेज करू शकता. काही जणांना पातळ आवडते, काही जणांना म्हणजे एकदम सुकीवाली आवडते. तर चपातीसोबत, भाकरीसोबत दोडका खूप छान.
हम्म. भाकरी सोबत शक्यतो पातळ चांगलं लागते, है की नाही?
हां, आणि फुलके असतील त्यासोबत सुद्धा छानच लागते.
हो.
तर अशा पद्धतीने आता हे एक उकळी येऊ देते आणि मग आम्ही जेवायला घेतो. तर इथं अशी झाली आपली भाजी. आता याच्यामध्ये थोडासा गूळ घालते मी.
गुळ.
नंतर म्हटलं ना थोडी वेगळ्या पद्धतीने
हा, कशी लागणार ग?
टोमॅटो घातलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळे गूळ घातला ना आता टेस्ट बघा किती एनहॅन्स होते.
असं बघूया, आज जरा नवीनच आहे.
2च मिनिट आता एक वाफ काढू.
हा, मग तिखट लागायचं तर विषयच नसणार आहे.
मग तेवढी गोड कुठे, एवढंसं तर गोड घाल. ही जी चपाती आहे ना तर ती 2 ह्याची केलेली आहे लेअरची. एरवी आपली हा एरवी 3 घडीची.
माझ्या पद्धतीने आहे ना. हा.
तर आज जरा म्हटलं थोडं वेगळं ते. सपोज आता आपण चपाती खातोय सकाळी, तर तीच एक दिवशी फुलका, एक दिवशी 3 घडीची, एक दिवशी वेगळं वेगळं केलं. काही दिवशी तूप लावून तर काही दिवशी तेल पण नाही आणि तूप पण नाही लावायचं, असं थोडा त्यातला त्यात चेंज होतं. जेवण करायला घेत होतो आता आम्ही, आणि आता बघूया ना आवडते की नाही भाजी माझी.
ओके.
कशाच्या?
<laughs> कशी झाली?
दोडका आहे बाय.
खूप छान झाले.
तर गूळ घालून ही दोडक्याची भाजी बनवली आहे ना, त्याची टेस्ट कशी आहे बघतो मी. फर्स्ट टाइम ट्राय करतोय. अप्रतिम झाल्या. गूळ टाकलंच असं वाटतच नाही माहिती.
होय.
मला वाटतं हॉटेलमध्ये असंच करत असतील का?
काय माहित.
नाही बाहेर लागायला खूप आवडली. ज्यांनी बनवले त्यांना बघूया आवडते.
मला तर आवडणारच की आता मी स्वतः बनवलं.
तसं नाही म्हणायचं, ते नवीन जे काही केलंय ना प्रयोग ते कसं लागायला लागले.
छान आहे, म्हणजे असं वाटत नाही की गुळ घातलाय म्हणून.
हा, तर एकदा नक्की ट्राय करा.
खाल्लंच नाही तर कसं छान लागेल, खाऊन तर बघ.
खाल्लंय रे तिने.
मी अगोदर एक घास खाल्लाय, ते बरं दिसत नाही की व्हिडिओ चालू असताना तोंड हे होणं, म्हणून मी
हो. हा, बऱ्याच कमेंट आल्या त्याच्यामुळे. हा.
<laughs> छान झालं, मला आवडले.
<laughs>
मेन म्हणजे त्याच्यात जी डाळ घातली आहे ना आपण हरभऱ्याची, मग ते भारी लागते म्हणजे मध्येच.
हा, भारी लागते मोकळं, मला पण ते तसं आवडतंय.
हां, त्याचं पण वेगळी टेस्ट उतरली आहे. तर जेवण झालंय, जेवणानंतर एक फळ सांगितलंय, पाडाच्या खरका. याच्यामध्ये हा कलर पण खूप छान दिसतो, पण टेस्ट वाईज गोडीला बोललं तर ह्या खूप गोड आहेत. पाऊस अजूनही चालू आहे, सकाळपासून चालू आहे. तसं म्हणावं तर उठल्यापासून म्हणजे पहाटेपासूनच पाऊस सुरू आहे.
हो.
आज एकदाही विश्रांती दिलेली नाही पावसाने, म्हणजे पाण्याची पातळी आपोआप वाढणार आता. खरं आल्या मावशी पण पावसातच आला.
हो. <laughs>
हे घ्या.
खारका चांगल्या असतात खायला.
<laughs> सध्या ना रंकाळ्यावर खूप सुंदर असं वातावरण असतं, तिथं भजी फ्राय करायलेले असतात आणि छत्र्या ते.
<laughs> मागच्या वर्षी हो, तू भजी फ्राय केली होतीस माहिती आहे का तुला? राऊतवाडीच्या धबधब्याला गेल्यानंतर कांदा भजी फ्राय केले होते थोडेसे.
हो हो, आ नाही नाही, जे कोणी असतील kolhapur आत तर स्वतःची काळजी घेऊन तुम्ही नक्कीच जाऊ शकता, म्हणजे काही ॲडव्हेंचर करायला जाऊ नका. जस्ट एक त्या सगळ्या पावसाळी दिवसांचा आनंद आणि पावसात भिजणं, त्यानंतर मक्याची कणसं, गरमागरम भजी आणि त्यासोबत मस्त असा कडक चहा तिथं पिणं, त्याचं काही म्हणजे स्वर्ग सुख आहे ते.
हा. <laughs> मागच्या वेळेस गेलो होतो आपण मस्त, पण सेफ्टी सगळी बाळगून.
हा, तर आपण ह्याला गेलतो धबधब्याला.
तेच की राऊतवाडीचा धबधबा, किती मज्जा आली होती.
हो, पण खूप रिस्की पण आहे बरं का, काळजी घेतली पाहिजे.
हो, कारण बऱ्याच आपण बातम्यांमध्ये बघतोय घटना.
पाणी अचानकच वाढलं तर काय होईल?
अरे आता काल आणखी एक घटना घडली आहे की इन्फ्लुएन्सर आहे इंस्टाग्रामवर, रील स्टार आहे, ती काय झालं माहिती का सीन?
हा, हो, रील स्टार काय तर आहे. 300 फूट दरी म्हणजे खाली धबधब्याच्या पडले.
शूट घ्यायला गेले आणि त्याच्यामध्ये ना ती मागे ह्याच्यात कोसळली खाली दरीमध्ये, किती पडलं ते शूट.
ते अवघड आहे.
असं पण बऱ्याचदा होतं.
हो, सगळ्या गोष्टीचं भान ठेवून सेफ्टी महत्वाची आहे अगोदर.
तर तुम्ही सुद्धा कुठे फिरायला जात असाल पावसाळी, आता picnic spot भरपूर सारे kolhapur आच्या आसपास तर आहेत, आणि तुम्ही जर इकडचे असाल किंवा कुठेही ऑल ओव्हर महाराष्ट्रातून, आणि फिरायला जात असाल तर रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि मग ट्रॅव्हल करा, मग फिरा, है ना.
हो हो,
मजा पण करा पण बेटर.
अगोदर सेफ्टी.
हां, तिचं खेळणं चाललंय आणि आताच एवढ्या वेळेत कमेंट्स त्या काही रिप्लाय
शोध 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 शोध. अरे हात दुखायले. अहो मला एक आयडिया आली. क्या बघ, तिथं असं बांधलंय ना की आपण घरी घेऊन जाणार ना तेव्हा त्याला असं लावायचं हा. आणि बाळ रडायलं ना की बघ असं लावायचं हा. आणि बाळ ह्याच्यामध्ये असं झोपवायचं.
ह्याच्यात झोपायचं.
कुठं बघितलंयस तू हे?
डोर आहेत, मला झोपत होते ना.
आठवते का तुला?
आजीच्या साडीचा झोका होता ना.
हो.
म्हणजे असा झोपाळा बघा, श्रीने झोपाळा केलाय बाळासाठी आताच.
काय रे श्री, ओढणी घेतली आहे माझी.
हम्म.
ज्यावेळेस झोका द्यायचा असेल त्यावेळेस मला उगाच त्रास देऊ नका, माझा अभ्यास आहे असं म्हणाल तो, है ना श्री?
म्हणून त्रास दिल लहान बाळ सांभाळावं लागेल म्हणून हे असं केलं.
मला सांभाळा लागेल म्हणून मी झोका केला म्हणजे.
<laughs> असं आहे होय, लय आयडिया आहे रे भारी.
आणि एवढं एवढं खाली कसा झोका पण,
खाली लागेल की त्याला पाठीला.
ओ
होय, एवढं खाली केलास त्याच्या पाठीला.
बघ असं लावायचं. माझ्या माशी पळून गेली.
तो मासे मासे खेळत होता पण त्याला सडनली सुचलं की याचा झोपाळा पण बनतो.
अरे बापरे.
श्री निघाले पप्पा ड्युटीला तुझे.
काय
चलो, त्यामुळे पॅक होऊन चाललं एकदम.
पाऊसच आहे तेवढा तर काय.
हो ना, पाऊस.
पाऊस अजूनही सुरू आहे आणि हे निघालेले आहे ड्युटीला अशा पावसामध्ये.
हो. <laughs> ते हो ना, खूपच, कारण काल 2-3 वेळा भिजलो daily.
किती मोठं वाटायला, आतून स्वेटर टाकलं सर्दी. तुम्हाला रिक्वेस्ट करू का, नाकामधून ना म्हणजे असं कव्हर केलं ना पूर्ण तर का एवढी थंडी वाजत नाही, सर्दी होत नाही.
हा
सारखं पावसात भिजायचं म्हटलं सर्दी तर होणारच की.
नाही, पण कसं आहे माहिती आहे का, सर्दी झाल्यामुळे जरा पॅम्परिंग होती ना बायकोकडनं, त्याच्यामुळं तसंच बरं आहे.
हो का? <laughs> त्याच्याच भलं आहे का?
<laughs> हा.
भलं त्याच्याच कला. मग आम्हाला तर काय करायचं, तुम्ही आजारी पडलास तर
आता हे जबरदस्ती मला आतून हे स्वेटर घालायला लावलं बरं का हिनं.
मग हे पण एकदा तसंच ऐका ना, खरंच हे बांधा, ऐका माझं, आतून बांधा आणि मग परत वरून ते हे करा.
<laughs> बर. बाळाला असली एक टोपी असते ना ग, माकड टोपी अशी असते घट्ट बांधलेली अशी. आम्हाला तर अशा टोप्या होत्या सांग तुला, चिंडी इकडे ती गोंडा असायचा माकडा, तेच ग, असा बांधलेला असायचा असं.
शेंडी हो शेंडी. बघू शकताय कसला पाऊस आहे, बापरे. कोल्हापुरी भाषेत मला कसला पाऊस आहे, नको नको झाला इतका पाऊस झाला का.